नमस्कार मंडळी, the secret of Pooja's वर्ल्डमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. 2 महिने अगदीच व्हिडिओ कसलाच टाकला नाही, त्यासाठी सॉरी. आपण आयुष्यात जेव्हा काहीतरी प्लॅनिंग करतो आणि तसं होत नाही तेव्हा प्रचंड चिडचिड होते. मागील 2 महिन्यात माझ्यासोबतही अगदी तसंच काहीसं होत होतं. ऑफिसमध्ये कामाचा लोड होता आणि घरीसुद्धा यूट्यूबची कामं दिसत होती. व्हिडिओ करून झाले होते पण एडिटिंगला मनच लागत नव्हतं, कारण अंग खूप दुखत होतं. वेदना अगदी सहन करण्याच्या पलीकडे गेल्या. शेवटी म्हटलं डॉक्टरकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. अगदी डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला म्हटलं मला ब्लड टेस्ट करायला द्या, कारण माझं अंग खूप दुखतं आहे म्हणून. मग मॅडमनी मला ब्लड टेस्ट करायला सजेशन दिलं. ब्लड टेस्ट केल्यानंतर कळालं की 2 महिने डेंग्यू होऊन गेला आहे, त्यातूनच टायफॉईडची लक्षणंही दिसत होती आणि शरीरातून सगळ्या गोष्टी बाहेर पडण्यासाठी युरिन इन्फेक्शनसुद्धा झालेलं, त्याच्यामुळे ॲडमिट होण्याशिवाय पर्याय नव्हता. डॉक्टर, मेडिकल, गोळ्या आणि दवाखाना या गोष्टींची मनात एवढी भीती आहे की अगदी जीव गेला तरी चालेल असं वाटू लागलं होतं. पण काय करणार, पृथ्वीवरती कोणतंही पान देवाच्या मर्जीशिवाय हलत नाही. तुम्ही या पृथ्वीवरती ज्या गोष्टीचं देणं लागतं ते दिल्याशिवाय तुम्हाला इथून सुटका नाही. डॉक्टरांनी अगदी 1 तास समजावून सांगितलं, 1 तास माझ्याजवळ उभ्या राहिल्या आणि मग शेवटी ट्रीटमेंटला सुरुवात केली. ते ट्रीटमेंटचे 5 दिवस माझ्यासाठी एवढे भयानक गेले हे मलाच माहिती. पण असं म्हणतात, देव जिथे पोचू शकत नाही तिथे देवासारखी माणसं पाठवतो. एक माऊली 5 दिवस माझ्यासोबत होती दवाखान्यात. त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं ते thank you किंवा धन्यवाद म्हणण्याच्या पलीकडचं आहे माझ्यासाठी तरी. आपल्या आयुष्यात आईची जागा ही कोणीही घेऊ शकत नाही असं म्हणतात, पण त्या 5 दिवसात त्यांनी जी माझी काळजी घेतली तर त्यातून मला असं जाणवलं की ती माझी आईच आहे दुसरी. आजारी पडण्याआधी काही टिफिनच्या रेसिपी करून ठेवल्या होत्या, तर त्या मी आता तुमच्याशी शेअर करते. टिफिनला आज मी देणार आहे मटर पनीर, राईस, बुंदीचा रायता, चपाती आणि खजूर. मटर पनीर करण्याआधी तव्यामध्ये चपात्या करून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे तवा थोडासा लाल दिसत आहे. तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे छान असे भाजून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट केलेला मसाला छान असा भाजून घेऊयात. मसाला छान असा भाजत आहे. मी एका बाजूला पनीर आणि वाटाणा फ्राय करून घेतला आहे. त्यासोबतच एका बाजूला काळं तिखट, मीठ, गरम मसाला, धना जिरा पावडर आणि लाल तिखट टाकलं आहे. आधीच्या वाटणामध्ये हे सर्व टाकून छान असं भाजून घेऊयात. कोणतीही भाजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जर मसाला खालून करपत असेल किंवा जास्त फ्लेमवरती असेल तर थोडंसं किंचित पाणी त्याच्यामध्ये टाकलं तरी मसाला त्याच्यामध्ये छान असा भाजतो.
मसाला भाजून झाला की त्या बाजूला आपण जे पनीर आणि वाटाणा फ्राय करून ठेवला आहे तो त्याच्यामध्ये टाकूयात आणि थोडंसं पाणी टाकूयात. जशा थिकनेसची ग्रेव्ही तुम्हाला हवी आहे त्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी टाका. मला लवतबी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणात पाणी टाकत नाही आहे, थोडंसंच टाकते. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये वाटाणा आपण ऑलरेडी फ्राय केला आहे त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण वाटाणा फ्रोझन होता. वरून थोडी कोथिंबीर भुरभुरूयात. चला बुंदीच्या रायत्याची तयारी करूयात. एका बाउलमध्ये मी बुंदी काढून घेतली आहे. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बुंदीचा रायता हवा आहे तर तेवढंच तुम्ही बुंदी घ्या. टाकलेल्या पाण्याच्या क्वांटिटीमध्ये बुंदी आपली छान अशी भिजलेली आहे. भिजलेली आहे म्हणजे पाणी आपण लगेच काढून घ्यायचे, ते जास्त वेळ पाणी ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा लगदा होऊन जाईल. एका वाटीत मी दही काढलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि जिरेपूड टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये बुंदी टाकायची. आणि हो, बुंदी घेताना हे लक्षात ठेवा की बुंदी ही मिठाची घ्यायची आहे, नाहीतर गोड बुंदी घ्याल तुम्ही आणि परत बोलाल की रेसिपी छान झाली नाही, तर बुंदी ही अगदी मिठाचीच घ्यायची आहे. चला, आपला बुंदीचा रायताही झाला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरूयात. सर्व गोष्टीच एका टायमिंगला अवेलेबल होत्या. भातही होता रात्रीचा. मग म्हटलं की राईस करूयात. तेल तापवायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजलेला आहे. एका प्लेटमध्ये आपण कांदा काढून घेऊयात.
खूप असं तेल भाताला नाही लागत, जे तेल आहे त्याच्यामध्ये जिरे टाकूयात थोडेसे, थोडासा कांदा टाकूयात आणि हा कांदाही अगदी खूप लाल होईपर्यंत नाही, मीडियम ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. एखादी हिरवी मिरची टाकायची, माझ्याकडे एकच होती त्याच्यामुळे मी एकच टाकली होती. कांदा बघा मी कसा थोडासा लाल होईपर्यंतच भाजला आहे, खूप अगदी लाल केलेला नाही आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पनीर आणि वाटाणा टाकून घेते आणि थोडीशी तुपाची धार, म्हणजे एक अर्धा चमचा तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि भात टाकायचा आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान राईस होतो हा. लाल तिखट टाकायचं आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तर नुसता असा भातही चांगला लागतो मिठाचा. मस्त असा राईस तयार झाला आहे, तुम्ही बघू शकताय किती छान आणि टेम्पटिंग दिसतोय राईस हा. चला, बऱ्यापैकी आपलं जेवण तयार झालेलं आहे. आता आपण टिफिन भरून घेऊयात. 2 महिने व्हिडिओ का आले नाहीत ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं आहे, तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण टिफिनशी रिलेटेड मी नवीन नवीन छान छान व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून तुम्हाला रेग्युलरच्या टिफिन बनवण्यासाठी खूप मदत होईल. आपली YT family बघता बघता 250 सबस्क्रायबर क्रॉस केले आहेत, तर तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला टिफिन भरून घेऊयात आणि ऑफिसला जाऊयात. चला bye bye, like share and subscribe. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.